Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण कृषी विज्ञान केंद्र मालेगावच्या वतीने शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न, विविध विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन. कळवण तालुक्यातील गोबापूर येथे कृषी विज्ञान केंद्र मालेगाव यांच्या वतीने दिनांक 2 ऑगस्ट रोजी शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याच्या ऑनलाईन वितरणाचे औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात गोबापूरसह आठंबे, मार्कंड पिंपरी, पाडेपिंपरी, सादडविहीर, साकोरेपाडा, खांडवी, पांडा, दरेगाव, नांदुरी आदी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ श्री अमित पाटील यांनी केले. कार्यक्रमात सोयाबीनवरील कीड व रोग व्यवस्थापन, मका पिकावरील लष्करी अळी व उशिरा येणाऱ्या रोगांचे नियंत्रण तसेच नैसर्गिक शेती पद्धती या महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांनी सविस्तर मार्गदर्शन केले. श्री रुपेश खेडकर, विषयतज्ज्ञ, कृषी विद्या, मका पिकावरील लष्करी अळी नियंत्रण. श्री विजय शिंदे, विषयतज्ज्ञ, मृदशास्त्र, नैसर्गिक शेती पद्धती. श्री अमोल दमाडे, उपविभागीय कृषी अधिकारी. श्री राजेंद्र गावित, तालुका कृषी अधिकारी कळवण. श्री गौडी, कृषी अधिकारी कळवण. श्री खांडवी, सरपंच गोबापूर. श्री किरण अहिरे, उपसरपंच नांदुरी. श्री साहेबराव गांगुर्डे, सरपंच सामोरे. श्री विष्णू बागुल, सरपंच आठंबे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात फुले संगम बियाण्याचे वाण जवळपास 250 शेतकऱ्यांना 100 एकर क्षेत्रासाठी मोफत वाटप करण्यात आले. सोबतच मार्कंड पिंपरी येथील शेतकऱ्यांना माती परीक्षण अहवाल वितरित करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये शेतीविषयक आधुनिक ज्ञानाचा प्रसार होऊन अधिकच उत्पादन घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमात जीभाऊ वाघ, धर्मा राऊत, देवीदास गौडी, नामदेव महाले, शिवाजी राऊत, वसंत पवार, काशीराम पवार, कारभारी पवार तसेच अनेक महिला शेतकरीही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.